कुडाळपाट मार्गावर करमळगाळू येथे मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास इर्टिगा भीषण कारचा अपघात होऊन यामध्ये अठरा वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रोहन उर्फ अक्षय आत्माराम सावंत वय अठरा असे मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव असून कारचालक किरकोळ जखमी झाला आहे. कुडाळवरून पाटगावच्या दिशेने सदर इर्टिगा पार जात होती. या कारमध्ये दोघेजण प्रवास करीत होते. दरम्यान करमळगाव येथील तीव्र वळणावर कार येताच चालकाचा त्यावरील ताबा सुटल्याने कार गटारात जाऊन धडकली. यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला. या अपघातात कारचा चक्काचूर झाला. या प्रकरणी कोचराराम येथील दत्ताराम राणे यांनी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीनुसार रात्री वेंगुर्ले तालुक्यातील परुळे कुशेवाडा येथील चंद्रकांत सुरेंद्र परुळेकर वय बत्तीस हा इर्टिगा कार घेऊन पाटच्या दिशेने जात होता. यावेळी गाडीत त्याच्यासोबत रोहन उर्फ अक्षय आत्माराम सावंत वय अठरा हा होता. गाडी करमळगाळू एस टी स्टॉप नजीक आली असता चालकाचे कारवरील नियंत्रण न राहिल्याने कार गटारात जाऊन धडकली. या अपघातात कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कारमधील रोहन उर्फ अक्षय सावंत हा गंभीर जखमी होऊन जागेवरच मृत झाला. या अपघात प्रकरणी स्वतःला किरकोळ दुखापत आणि रोहन याच्या मृत्यूस कारणीभूत धरून निवती पोलीस ठाण्यात चालक चंद्रकांत परुळेकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी सह पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेट्टे अधिक तपास करीत आहेत.